नमस्कार, बऱ्याच चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कारण आपण बऱ्याच वेळा इंडिपेंडंट I CON TV म्हणत असतो, पण जसं या ठिकाणी आता बरेच बूम ठेवलेले आहेत आणि बऱ्याच हा जो शब्द वापरला तो याच्यासाठी की लोकसभेचे वारे वाहत आहेत. बरेच कार्यकर्ते असतील, बरेच पदाधिकारी असतील, बरेच नेते असतील, बरेच मंडळी असतील, सर्वच त्या लोकसभेसाठी आपापला जोर लावत आहेत. त्यातली एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे जळगावच्या महिला प्रमुख gaytri sonawane, ज्या उभा उबाठा गटाच्या शिवसेना प्रमुख आहेत, जळगावसाठी काम करतात. त्यांची देखील तेवढीच मोठी मेहनत या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या देखील डोक्यामध्ये बरेच नवीन नवीन प्रश्न निर्माण होत आहेत आणि नेमकं त्यांची कामाची प्रोसेस म्हणजे ते सद्यस्थितीत कसं काम करत आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, आपला दिवस कसा असतो, म्हणजे सुरुवात कशी होते?
निश्चितच आता तुम्हाला माहिती आहे की आता सगळीकडे म्हणजे तेरा तारखेला आपलं जळगाव लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन आहे आणि त्या अनुषंगानेच आमचं सकाळी सात वाजेपासून तर मग रात्री त्याला वेळ नाही अशा पद्धतीने आम्ही आमच्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे करणदादा पाटील यांची निशाणी मशाल यां लोकांपर्यंत म्हणजे त्या झोपडीपर्यंत जिथं दिवा नाही आहे त्या झोपडीपर्यंतही पोहोचवण्याचा आम्ही एक प्रण केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आमचं काम करत आहोत.
बरं, तुम्ही जो झोपडीपर्यंतचा जो दिवाचा जो पण बोललात तो आता जस्ट बोललात, तुमच्याकडे होते अडीच वर्ष, तेव्हा काय केलं तुम्ही?
ते जे अडीच वर्ष होते तो कोरोना काळ होता आणि त्यावेळेस परिस्थिती अशी होती की लोकांना दोन वेळचं अन्न त्यांच्या घरात बसून त्यांना सुरक्षित ठेवणं, जर ते लोकं बाहेर निघाली असती किंवा काही असतं तर आज आपण निश्चितच आपण एकमेकांशी आज बोलण्याच्या करी परिस्थितीमध्ये नसतो. आणि त्या कठीण परिस्थितीमध्ये जेव्हा उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते त्या अडीच वर्षाचा काळापैकी दोन वर्षाचा काळ हा कोरोनाचाच होता आणि उत्कृष्ट पद्धतीने म्हणजे त्या कोरोना काळामध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याला अनुसरूनच जनतेने त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून स्वीकारलेला आहे. म्हणजे कुटुंबाचा प्रमुख ज्या पद्धतीने आपल्या परिवाराची काळजी घेतो, त्यांच्या खाण्याची असेल, आरोग्याची असेल, त्याच पद्धतीने उद्धवजींनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने महाराष्ट्राला सांभाळलेलं आहे. आणि आज जे काही विरोधकही बोलतायत की अडीच वर्ष काय केलं, तर जर त्यावेळेस उद्धव साहेबांनी सांभाळलं नसतं तर आज ते विरोध करायलाही नसते.
<laughs> नाही ताई, पण ते जरी खरं असलं तरी तो जो कोरोना काळ होता ना, त्यावेळेस कुटुंब प्रमुखच फक्त बाहेर काम करत होतं आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवलेलं होतं.
हम्म, हम्म. निश्चितच
पण उद्धवजींवर देखील हा आरोप आहे की ते स्वतःच घरात बसलेले होते.
तो काळच तसा होता की प्रत्येकाला आपल्या घरातूनच काम करायचं होतं आणि रोडावर उतरून तुम्हीही बघितलं असेल, आता जळगावमध्ये तुम्ही पत्रकार बांधव आहातच, तर उद्धव साहेबांचे जे शिवसैनिक किंवा जे समाजसेवक होते ते निश्चितच रोडावर उतरून काम करत होते.
अच्छा.
असं नाही आहे की सगळेच जण अगदी दा दार बंद करून घरामध्ये बसलेले होते. उद्धवजींना त्यांच्या शारीरिक व्याधींनी जे त्रस्त असताना सुद्धा त्यांनी लोकांना जे काही मार्गदर्शन किंवा कशा पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घ्याय घ्यावी टोपे साहेब त्यावेळेस आरोग्यमंत्री होते, त्यांनी किती उत्कृष्ट पद्धतीने पूर्ण महाराष्ट्राला सांभाळलेलं आहे. नाहीतर गंगेमध्ये प्रेत तर तरंगत आपण इतर राज्यांची अवस्था बघितलेलीच आहे.
हम्म, हम्म. हो हो.
त्यातल्या त्यात म्हणजे आपण जी काही मुंबईचा जो एक फॉर्मॅट होता त्याचं जागतिक लेवलला त्याचं उदाहरण दिलं गेलेलं आहे की कशा पद्धतीने धारावीमध्ये इतकी मोठी जनसंख्या असलेली झोपडपट्टी जी होती तरी देखील तिथे कोरोनावर कशा पद्धतीने नियंत्रण केलं गेलं याचं तर जागतिक लेवलला उ म्हणजे उदाहरण दिलं गेलं आहे. आणि मा माननीय मुख्यमंत्री साहेबांचं मोठ्या स्तरावर त्याचं कौतुक झालेलं आहे की मुख्यमंत्र्यांपैकी सर्वोत्कृष्ट कामगिरी कोरोना काळामध्ये जर कोणी केली असेल तर ती उद्धवजी ठाकरे साहेबांनीच केलेली आहे.
क्या बात आहे ताई. पण एक असाही प्रश्न आहे की आता तुम्ही उद्धवजींसोबत आहात, त्यांचं तुम्ही एक चांगलं एक कव्हरेज तयार करतायत, म्हणजे एक ढाल म्हणून तुम्ही आहात, तुम्ही लढत आहात त्या विचारासोबत.
जी. बरोबर.
पण कसं आहे, जे आज शिवसेनेत आहेत ते कधीतरी BJP त होते, जे BJP त आहेत ते शिवसेनेत गेले, काँग्रेसवाले असतील ते पण इकडे तिकडे असं सर्व चालू असतं, बरोबर आहे.
हं. हं.
आज तर तुम्ही तसं शिवसेनेमध्ये आहात, असंच जर BJP मध्ये असता तर?
निश्चित. नाही, BJP मध्ये म्हणजे आम्ही तिथे आहोत जिथं लोकशाही आणि संविधान याच्यासाठी लढा आहे.
हं.
भारतीय जनता पार्टीचा मोटो कधीच नव्हता, हे हळूहळू निदर्शनामध्ये येत असेल. एक साधं उदाहरण जर म्हटलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली भारतीय म्हणजे भारतीय संविधान हे कुठल्याही जात पात धर्म हे न बघता सर्वांसाठी सारखं लिहिलेलं आहे. आणि भारतीय संविधानामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी आहेत, एक केंद्र सरकार म्हणजे भारत सरकार आणि दुसरं आहे राज्य सरकार. गेल्या दहा वर्षापासून आपल्यावर सगळ्यांवर बिंबवलं जातं आहे मोदी सरकार, जे संविधानामध्ये त्याचा कुठेच उल्लेख नाही आहे. हिटलरशाहीकडे सुरू झालेली वाटचाल आहे लोकशाही आणि आपलं भारतीय संविधानाची म्हणजे एक प्रकारे खून केला जात आहे. आणि अशा पक्षासोबत आम्ही किंवा मी व्यक्तिगत असणं हे माझ्या कुठल्याही तत्वामध्ये न बसणारं आहे. आणि जिथं लोकशाही आणि संविधानासाठी पा म्हणजे पाऊल उचललं जात आहे अशा उद्धवजी साहेबांसोबत आणि महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी असतील किंवा काँग्रेस पक्ष आहे किंवा समविचारी जे आणखीन संघटना किंवा पक्ष आहेत, निश्चितच आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की गेल्या दहा वर्षात काहीच विकास झालेला नाहीये?
तुम्ही सांगा कोणता विकास झाला आहे गेल्या दहा वर्षा
निदान मी कधी मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की जळगावमध्ये पाच सहा फ्लायओव्हर होतील, पण जे झालेले आहेत.
बरं.
रोड दिसत आहेत चांगले.
निश्चितच तरसोदपासूनचा जो रस्ता आहे तो अजूनही अपूर्ण आहे. ज्या कॉन्ट्रॅक्टदाराला तो ठेका दिला गेलेला होता त्याची मुदत संपून गेलेली आहे. तिथे अना म्हणजे अनेक अपघात होतात, त्या अपघातांची जबाबदारी काय सरकार स्वीकारणार आहे? त्या परिवारासोबत जी घटना घडते किंवा एखाद्याला अपंगत्व येतं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? रोड टॅक्स हा ऑलरेडी सगळ्यांच्या याच्यामधनं कटच होतो. तुम्ही टू व्हीलर घ्या, त्यातनंही रोड टॅक्स कट होतो.
फोर व्हीलर. मला सांगा की दहा वर्षामध्ये सगळ्यात पहिलं की दोन हजार चौदामध्ये टी व्ही सेंटरला आपल्या जळगावलाच, जास्त लांब जाऊ नका, आपल्या जळगावलाच टी व्ही सेंटरला मोदी साहेबांची सभा झाली. त्या सभेला मी उपस्थित होती आणि ती मोदी लाट होती. सगळ्यांना वाटलं होतं की काहीतरी चित्र पलटणं गरजेचं आहे. तिथं मी स्वतः भाष साहेबांचं भाषण ऐकलं की आपल्याला काळं धन वापस आणायचं आहे आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की प्रत्येक व्यक्तीला पंधरा लाख मिळतील ही माझी गॅरंटी.
हो.
आज दोन म्हणजे त्या गोष्टीला दहा वर्ष झाले साहेब. जर कधी बँकेच्या व्याजदरानुसार जरी बघितलं तर त्या पंधरा लाखाचे माझे बावीस लाख झालेले आहेत, मला ते अजूनही मिळालेले नाही आहेत. प्रधानमंत्री आवास योजना, आता तुम्ही टी व्हीवर न्यूज बघत असाल कंटिन्यू, म्हणजे दर दहा मिनिटानंतर ती ॲडव्हर्टाईज येते, पंधरा लाख चाळीस हजार लोकांना घरं मिळालेत. मी एक महिला आहे, मी परित्यक्ता आहे, मला मी सिंगल मदर आहे, मला अजूनपर्यंत त्या पंधरा लाख चाळीस हजारामधनं एकही घर मिळालेलं नाही आहे. मोदी साहेबांनी सांगितलं होतं दर वर्षाला दोन कोट दोन करोड नोकऱ्या मिळतील. मी वेल कॉल म्हणजे एम ए झालेली मी एक स्त्री आहे, माझ्या परिवारामध्ये सगळे वेल एज्युकेटेड आहे. आम्हाला ह्या दहा वर्षामध्ये कोणालाच नोकऱ्या मिळालेल्या नाही आहेत, कुठलीही नोकरी मिळालेली नाही आहे. आत्ताच निर्मला सीतारामन त्यांनी अर्थसंकल्प जेव्हा मांडला त्यांनी सांगितलं की जवळपास एक करोड महिला ह्या लखपती दिदी बनलेल्या आहेत. मग त्या नेमक्या त्या महिला, ते कुटुंब ज्यांना घरं मिळाली हे राहतात कुठं? मोदी साहेबांनी यांची व्यवस्था नेमकी कुठं केलेली आहे? भारतातच केली ना. मग जळगाव, मी इतर म्हणजे इतर राज्यांचा किंवा देशाचा विचार नंतर करेल, आधी मी माझ्या जळगावचा विचार करेल की माझ्या जळगावमध्ये किती लोकांना ते घरं मिळालेत, किती महिलांना त्या लखपती दिदी योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि किती महिलांना पंधरा लाख त्यांच्या अधिकाराचे मिळालेले आहेत. तर अजिबात नाही मिळाले.
नाही ते पण पंधरा लाख असं डायरेक्ट नसेल कदाचित, कारण एक रोडवर राहणाऱ्या व्यक्तीपासून तर अंबानीपर्यंत सर्वच लोक इंडियन आहेत.
बरोबर.
आता जसं एखाद्या रोडावर राहणाऱ्या व्यक्तीला त्या अकाउंटला जरी पंधरा लाख टाकलं, मग अंबानीच्या अकाउंटला पण पंधरा लाख जायला पाहिजे होते असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, तो निश्चितच सगळ्यांचा सारखा अधिकार आहे तो. काळं धन जर कधी अंबानींचा तिच्यामध्ये नसेल काळ्या धनामध्ये, तर निश्चितच त्यांचं जर वाईट असेल सगळं तर अंबा अदानी अंबानींना पण तो पंधरा लाखाचा अधिकार होता. आधी आम्हाला तर द्या, ज्यांना आश्वासनं दिली होती.
अशी नाही ताई, असं मला तरी असं वाटतं की काही देशांनी असे प्रयोग केलेले आहेत आणि त्या प्रयोग केल्यामुळे त्यांच्या देशामध्ये अक्षरशः दिवाळखोरी घोषित झाली.
हं.
म्हणजे कारण नको त्या व्यक्तीच्या हातात ज्यावेळेस पंधरा लाख येतील तर तो स्वाभाविक कामच करणार नाही.
हं, हं. हं, हं.
आणि प्रोडक्शन कमी आहे आणि प्रत्येकजण ती गोष्ट घ्यायला गेली तर ती गोष्ट महाग होईल, म्हणजे देशाची तर बिकट परिस्थिती होऊन गेली असती. आणि दुसरं याचाच जर आपण असा अर्थ काढला की आधी तुम्हाला हॉस्पिटलला पैसे लागत होते, आता निदान चार पाच लाख रुपयाचं तुमचं ते एक बेनिफिट होऊन जातं.
मग हं. हं.
बऱ्याच जणांना दोन लाख चाळीस हजार रुपये आता मिळत आहेत ना घरासाठी, ते पण मिळत आहेत.
हं, हं.
तर हे त्या पंधरा लाखामध्ये कॅल्क्युलेट करून घ्या ना, थोडेसे कमी होतील.
हं. याच्या नाही, नाही. नाही, अजिबात नाही. कारण ते काळ्या धनामधले होते. जनतेची लूट केलेल्या पैशांमधले ते पंधरा लाख मिळणार होते, त्यामुळे तो आमचा अधिकार होता. आणि जर एक जबाबदार व्यक्ती जे देशाचे पंतप्रधान आहे ते जर फक्त जुमले देत असतील तर ही गोष्ट अतिशय निंदनीय आणि अतिशय चुकीची आहे की एक जबाबदार चेअरवर बसलेले देशाचं पंतप्रधान पद निभवणाऱ्या व्यक्तीने अशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करावी आणि गॅरंटीच्या नावाखाली लोकांची फसवणूक करावी. वास्तविक मी निवडणूक आयोगाकडे निश्चितच आता तक्रार पण देणार आहे आणि त्या संदर्भामध्ये की माझी फसवणूक झालेली आहे आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा फसवणुकीचा, असं मी रिसर्च मला गॅरंटी दिली गेली होती.
कसली कसली फसवणूक म्हणणार?
मी आताच नुकतं तुम्हाला सांगितलं की मग काळा धन वापस आणलं जाईल जे विदेशामध्ये आहे, इथल्या बऱ्याच व्यावसायिक आणि राजकारणी लोकांचं, त्यातनं पंधरा लाख रुपये मिळणार आहेत.
हां हां. हं,
तुम्ही आत्ताच नुकतं सांगितलं मी तुम्हाला की पंधरा लाख चाळीस हजार महिलांना घरं मिळाली स्वतःची, जे परित्यक्ता असतील किंवा ज्यांचं म्हणजे इन्कम सोर्स नाही, ज्यांना स्वतःचं अधिकाराचं घर नाही.
हं,
मलाही स्वतःचं अधिकाराचं घर नाही, मी माझ्या आईवडिलांच्या घरामध्ये राहते. अजूनही मला दहा वर्षामध्ये माझं घरात स्वतःचं घराचं कुठंच नामोनिशान नाही आहे. लखपती दिदी, एक करोड महिला लखपती दिदी बनलेल्या आहेत, त्या एक करोडमध्ये मी नाही आहे का? मी या देशाची नागरिक नाही आहे का?
हं.
तर तो अधिकार माझा पण होता, पण मला मिळालेला नाही आहे. दोन करोड नोकऱ्या दर वर्षाला मिळणार होत्या, त्या दोन आज दहा वर्षामध्ये दोन करोडप्रमाणे किती नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या. मग ते इतक्या नोकऱ्यां नोकऱ्यांपैकी माझी नोकरी कुठंच नाही आहे.
बरोबर.
मग ह्या सगळ्या गोष्टींची मला गॅरंटी देत देत मोदी साहेबांनी माझी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसला सर्रास फसवणूक केलेली आहे.
म्हणजे तुम्हाला तुमचा सरळ आरोप आहे की खोटं बोलून यांनी मतं मागितलेले आहेत आणि निवडून आल्यानंतर त्यांनी ती कुठलीही जी दिलेली गॅरंटी ती तसं काय केलेलं नाहीये.
निश्चितच मी माझं दोन वर्षाला मत दिलेलं आहे. अजिबात नाही.
बरं, हे याच दहा वर्षात झालं, याच्या पहिले झालेलंच नाहीये का असं?
नाही, निश्चितच ही आश्वासनं ह्यावेळेस दिली गेली आणि या आश्वासनाला हां
नाही नाही नाही, मला तसं नाही म्हणायचं आहे. याच्या आधी जे कोणी असतील, म्हणजे का स्वाभाविक काँग्रेसच होतं, तर त्यांनी दिलेले सर्व जे काही आश्वासन असतील ते शंभर टक्के पूर्ण केलेले होते का?
हम्म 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 प्र त्यांनी जे आश्वासनं दिलेले होते त्या दृष्टिकोनातनं त्यांनी वाटचालही केलेली होती, त्यातले बरेचसे आश्वासनं पूर्णही झालेले होते.
बरेचसे म्हणजे पूर्ण नाही.
जसं शेतकऱ्यांचे जसं शेतकऱ्यांचा विषय असेल, त्यांच्या बियाणांचा विषय असेल, त्यांचा हमीभाव असेल किंवा त्यांच्या म्हणजे खतांना मिळणारी सबसिडी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या होत्या, बरोबर की नाही?
हां हां.
आज मोदी साहेब म्हणतात की तुम्हाला फ्रीमध्ये पाच वर्षापर्यंत राशन मिळालं आणि लोकांना तुम्ही भिकारी बनवू नका. राशन फुकट देणं म्हणजे तुम्ही लोकांना, जनतेला भिकारी बनवतात. त्यांच्या हाताला काम द्या, त्यांच्या स्वाभिमानाने त्यांना दोन पैसे कमवू द्यात आणि त्यांच्या स्वाभिमानाने दोन पैशाने कमवलेल्या पैशातून त्यांना त्यांच्या लेकराबाळांसाठी अन्नधान्य आणू द्यात. त्यांना फुकटचं धान्य नकोय, तुम्ही त्यांना निष्क्रिय बनवतायत.
ताई, तुम्ही आताच तुम्ही आताच म्हटलं की फुकटचं धान्य नकोय, फुकटचं धान्य जर दिलं तर ते निष्क्रिय होतील.
निश्चितच
मग पंधरा लाख दिल्यानंतर ते काय करणार होते? मग तेव्हा पण ते भिकारीच होते, तेव्हा पण निष्क्रियच झाले असते.
तो काळा धन नाही. तुम्ही त्यावेळेस मोदी साहेबांनी सांगितलं होतं की हा तुमचा हक्काचा घामाचा पैसा लोकांनी, व्यापारी असतील, राजकीय लोकांनी कशा पद्धतीने जनतेची दिशाभूल केलेली आहे आणि तो इतर देशांमध्ये त्यांचा पैसा ठेवला आहे, तो काळा धन म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केलेला होता आणि तो काळा धन वापस आणणार याच एका गोष्टीवर जनता भुरली होती आणि त्यांच्यावर विश्वास ठेवलेला होता. तो अधिकार आमचा जनतेचा आहे म्हणजे आहे.
पण जसं आपण बघतो की काँग्रेस काळामध्ये जी व्हॅल्यू आपल्या भारताची होती त्यापेक्षा अधिक आता आहे मोदी काळात.
निश्चितच आहे. तुमच्या म्हणण्याला मी आता काय म्हणावं की इतकं कर्ज करून ठेवलेलं आहे ह्या दहा वर्षामध्ये की जन्माला येणाऱ्या बाळाच्या डोक्यावर सुद्धा दीड लाखाचं कर्ज आहे. इतकी प्रगती केलेली आहे.
<laughs>
नाही, निश्चितच ही प्रगतीच म्हणावी.
तरी अशा अशा बऱ्याच प्रश्नांची आणि बऱ्याच उत्तरांची जुगलबंदी तर चालूच राहणार आहे, पण शेवटी वेळेला देखील महत्त्व आहे. यापेक्षा अधिकचा एपिसोड आपण लावू पण शकत नाही. आपल्यासोबत गप्पा मारत होत्यात गायत्रीताई आणि यांनी आपल्या बाजूने आपली जी बाजू आहे ती एक सक्षमपणे या ठिकाणी मांडलेली आहे. आपण आमच्या चॅनलला व्हिजिट दिली त्याबद्दल ताई आपले धन्यवाद.
धन्यवाद.